नमस्कार मंडळी, आपण पाहताय Dnyan Radha creation channel, YouTube channel. आपण सध्या भविष्यवेधामध्ये राशी अशी कशी याचा अभ्यास करतोय. तसं म्हणायला माझा काही याच्यावर फार अभ्यास आहे किंवा फार मी मोठा हे आहे त्यातला भाग नाही, पण माझी जी मतं आहेत ती आपण एकमेकांशी डिस्कस करतो. त्याच्यावर तुम्हाला काही प्रश्न पडले तर तुम्ही कळवताय, त्याच्यावर मी उत्तर देतोच आहे. आज आपण विचार करणार आहे नेपच्यून या विषयावर, ग्रहाबाबत. नेपच्यून अलीकडे लागलेला हा ग्रह, शोध लागलेला ग्रह, हा ग्रह थोडासा गूढ आणि रम्य आहे. आपण ज्याला अतिंद्रिय शक्ती म्हणतो, ज्याला अगम्य म्हणतो, त्याबाबत नॉर्मली नेपच्यून बोलतो असं म्हणतात. आता काय, या मूळ ग्रहाचा शोध 30-35 वर्षातला असल्यामुळे किंवा आपण म्हणू 50-60 वर्षातला असल्यामुळे त्याच्याबाबतला अभ्यास अजून डिटेलमध्ये चालू आहे. पण आत्तापर्यंत लागलेल्या गोष्टी, आपण एखाद्या व्यक्तीला काळी जीभ असलेली व्यक्ती म्हणतो, म्हणजे काय असतं? काही नाही. नॉर्मली ती व्यक्ती जे बोलते ते सत्य ठरण्याची शक्यता जास्त असते. चांगलं असो वाईट असो, तिच्या तोंडून बाहेर पडलेली वाक्य बहुतांश वेळेला खरी ठरतात, म्हणून आपण तिला काळी जीभ असलेली म्हणतो. ही जी काळी जीभ आहे ना, ही नेपच्यूनकडे येते. गूढ, रम्य, एखादी अगम्य गोष्ट, एखादी गोष्ट कल्पनातीत असेल तर ती नेपच्यूनकडे जाते. जनरली नेपच्यूनच्या म्हणजे नेपच्यून बलस्थानी असलेली जर एखादी व्यक्ती असेल तर तिच्याबाबत आपल्याला असं वर्णन करता येईल की ती धारदार डोळ्यांची असते, तिला अंतरंगाचा ठाव घेण्याची सहजता जमत असते, माणसं ओळखण्यात ती वाकबगार असते. ती म्हणजे ती व्यक्ती, तर स्त्री पुरुष हे लिंगभेद लावू नका, त्या व्यक्तीचा सायकोलॉजिकल अभ्यास बऱ्यापैकी असतो.
ती व्यक्ती बऱ्याचदा अनप्रेडिक्टेबल असते. ती कधी कशी कुठं काय वागेल ह्याच्यावर तुम्ही उत्तर देऊ शकत नसता. पण त्या व्यक्तीकडं त्या व्यक्तीच्या वागण्याच्या प्रत्येक गोष्टीच्या बाबतची उत्तरं त्या व्यक्तीला साजेशी अशी तिची असतात. हा ती जगाला पटतील अशातला भाग नाही. तर यात नेपच्यूनचं कसं आहे, तो तसा नवग्रहांच्या बाहेरचा ग्रह आहे, त्यामुळे तो प्रत्येक वेळेला 100% तुमच्यावर वर्कआउट करतो अशातला भाग नाही. पण तो ज्या ग्रहाच्या केंद्रात येईल, ज्या ग्रहाच्या समोर येईल, ज्या ग्रहाच्या युतीत येईल, त्यानुसार तो इफेक्ट देऊ शकतो. मग तो इफेक्ट कदाचित असा असतो की तो त्या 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 भागापुरताच संबंधित असतो. समजा एखादा नेपच्यून मंगळाशी सुयोगात आहे तर ती व्यक्ती राजकारणात प्रेडिक्टेबल ठरते. म्हणजे ती राजकारणाच्या बाबतचं कुठले भविष्य किंवा राजकारणाबाबतचे अंदाज व्यक्त करू शकते. तर त्या व्यक्तीचा 100% राजकारणावर अभ्यास म्हणजे त्या व्यक्तीची डेव्हलपमेंट ही राजकारणात झालेली असते का नाही. ती कदाचित व्यवसायाने एखादी इंजिनियर असेल, डॉक्टर असेल, इतर कुठल्या व्यवसायात असेल, पण त्या व्यक्तीला राजकारणाची आवड असते, त्याच्यावर त्याचा अभ्यास असतो आणि त्याबाबतची त्या व्यक्तीची स्वतःची ठाम मतं असतात. आणि बऱ्याचदा ती व्यक्ती जे मत व्यक्त करते ते खरं होऊ शकत असतं. हाच नेपच्यून जर थोडा अजून सरकलेला असेल तर तीच व्यक्ती डॉक्टरेट असल्यानं सर्जरीत निष्णात असते. का मंगळ तोडफोड, कापणे, वार करणे किंवा कापणे या गोष्टीचा एक ही भाग आहे की ती व्यक्ती सर्जन असते, MS surgeon. हे तीच वार करणार, तीच जोडणार बेमालूमपणे. तुमच्या शरीरातली कुठली तरी एक काय आपण म्हणतो निष्क्रियता किंवा आवश्यक नसलेल्या भागाची सर्जरी करून ती तुम्हाला ओके करणार.
तोच म्हणजे आपण आत्ता एकाच ग्रहाच्या बाबत बघतोय म्हणून तोच नेपच्यून जर युद्धभूमीच्या ह्याच्यातला असेल ना, तर तो कर्नल, मेजर अशा मोठमोठ्या पदावर असतो. म्हणजे युद्धात सेनापती पहिल्यांदा असतो हे गोष्ट बरोबर, पण युद्ध सगळ्यात पहिले सेनापती साधतो. ती मॅनेजमेंट आणि यशस्वी मॅनेजमेंट त्याला त्या व्यक्तीला चांगली जमत असते. तर यातही परत स्थान आलं, हे आलं, सगळ्या गोष्टी आल्या, पण नुसत्या नेपच्यूनचे जर आपण इफेक्ट्स बघायला गेलो तर तो गूढवादी ग्रह आहे. मग त्यात काळ्या विद्या देखील येतात, त्यात ज्योतिषशास्त्र देखील येतं, त्यात अगम्य घडणाऱ्या गोष्टी देखील येतात, त्यात अंतराळात घडणाऱ्या गोष्टी देखील येतात. म्हणजे आज चंद्रावर काय हे मानवाला माहीत नाही, पण एखाद्याच्या नेपच्यून असा जर सुयोग्य जागी बसून त्याच्या बुद्धीवर वर्क करत असेल तर चंद्रावर कदाचित असं असू शकेल म्हणून तो एखादी कल्पना सृष्टी निर्माण करू शकतो. हा नेपच्यूनचा प्रभाव. हे जगात सगळ्यात पहिल्यांदा नील आर्मस्ट्रॉंगला ज्यांनी अमेरिकेचा नील आर्मस्ट्रॉंगनी चंद्रावर पहिल्यांदा झेंडा फडकवला असं म्हणतात, पण सगळ्यात पहिल्यांदा ज्यांनी याला विचारला प्रश्न नील आर्मस्ट्रॉंगला की जर चंद्रावर वारं नाही तर झेंडा फडकला कसा? नेपच्यून, प्रभावी नेपच्यून. किंवा आपण आत्ता जर लेटेस्टमधल्या एखाद्या चित्रपटाचं हे घ्यायचं म्हणलं तर I think 3 इडियट्समध्ये प्रिन्सिपल सांगत असतो ॲस्ट्रॉनॉट पेन, कारण ॲस्ट्रॉनॉट तुम्ही ज्या वेळेला काय त्या पृथ्वीच्या कक्षेच्या बाहेर जाता त्यावेळेला पेनचा उपयोग होत नाही, अमुक तमुक होते, त्यावेळेला जो प्रश्न येतो किंवा त्याने पेन्सिल का नाही नेली, हा नेपच्यून, की त्याच्यात तो अजून तीक्ष्णपणे जायचा प्रयत्न करतो. मग त्याच्यावर काय करता येईल, मग तिथं आपण जर जाऊन लिहायचंच म्हण तर ही गोष्ट टोटली हे की अंतराळवीर बनून तिथं जाऊन काहीतरी लिहित बसणं, पण ते लिहिता आलं पाहिजे याच्यावर विचार करणारा माणूस म्हणजे नेपच्यून. हे आपण जे म्हणतो ना, त्या सेकंदाला तो प्रश्न मूर्खपणाचा वाटतो किंवा त्या सेकंदाला, पण ते भविष्यात घडतं, कदाचित 25 वर्षानंतर हेही घडेल.
हे आज अशक्य आहे, पण उद्याच्या शक्यता जो बोलतो ना त्याचा नेपच्यून स्ट्रॉंग असतो. हा, नेपच्यूनच्या बाबत आपण असं म्हणू शकत नाही की तो निरर्थक बोलतो, पण असं निश्चित म्हणू शकतो की त्याच्या बोलण्याला काय काही वेळेला 5 वर्षांनी अर्थ प्राप्त होतो. बघा, माझ्या आवाक्यात आलेला किंवा जे काय मला तुटपुंजी साधनं मिळेल त्यातनं मी समजून घेतलेला नेपच्यून तुम्हाला पटतोय, पटला निश्चित कळवा. त्याच्यावर काही प्रश्न असतील कॉमेंट्समध्ये येऊ द्या, उत्तर तुम्हाला निश्चित मिळेल. धन्यवाद.